या ड्रॅगन फ्रूट पिकासाठी आपल्या मार्गदर्शनाखाली अ, जवळजवळ पाच खुडे झालेले आहेत आणि पाच तोडे झाल्यानंतर हा सहाव्या तोड्याचा सेटिंग झालेली आहे आणि सातवं जो अ, तोडा आहे त्याच्यासाठी फुल उमललेलं आहे. बघू शकताय तुम्ही, जवळजवळ अ, भरपूर प्रमाणात अ, फुल सेटिंग झालेली आहे. आणि त्याच्यानंतर फुल सेटिंग झाल्यानंतर जे अ, असतं, हे जे फुल लागलेलं असतं याला अ, कोमलल्यानंतर हे काढून टाकायचं असतं, कारण की हे काढल्यानंतर जे फंगस असतं ते फंगस जे आहे ते त्याला अटॅक नाही करू शकत. आणि हे जे अ, मार्गदर्शन आहे Jay Kisan green India technology कंपनीचं, याच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही बघू शकताय फुल अ, भरपूर प्रमाणामध्ये फुल सेटिंग पण झालेली आहे. आणि जे काही अ, फळासाठी जी अडचण यायची किंवा फुल सेटिंगची अडचण यायची, तर ते मार्गदर्शन घेतल्यानंतर ते परिपूर्ण एकदम अ, चांगल्या क्वालिटीचं फळ निघालेलं आहे. आणि पाच तोडे झाल्यानंतर सहाव्या तोड्याचं भरपूर प्रमाणात फुल सेटिंग पण आहे आणि सातव्या तोड्यासाठी प्लॉट आता रेडी आहे.